मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अर्जुन सायलीच्या घरामधून बाहेर येतो. तर तेव्हा त्याला चैतन्य काय झालं, भेटली का वहिनी असं विचारतो आणि त्याच्याकडे बघून म्हणजे मधुभाऊ अजूनसुद्धा चिडलेलेच आहेत का असं बोलतो. आणि ठीक आहे, तू त्यांना ॲडव्होकेट जोशींच्याबद्दल पटवून दिलेलं आहेस का असं विचारतो. तर तेव्हा अर्जुन निराश होतो. तर तेव्हा चैतन्य एक्झॅक्टली काय झालेलं आहे, एन ओ सी कुठं आहे, मधुभाऊंच्याकडे आहे का, म्हणजे तू त्यांना सांगितलंस का असं विचारतो. तर तेव्हा अर्जुन मी एन ओ सीवरती सह्या करून आलेलो आहे असं सांगतो. तर तेव्हा चैतन्याला धक्काच बसतो आणि तुला याचा अर्थ कळत आहे का, म्हणजे मधुभाऊ त्या ॲडव्होकेट जोशीला घेऊन केस लढतील आणि तो जोशी सगळी वाट लावून टाकेल असं म्हणतो. तर तेव्हा अर्जुन मला सगळं काही समजत आहे आणि एक दिवशी मधुभाऊंना सुद्धा समजेल, पण तोपर्यंत खूप उशीर झालेला असेल असं बोलतो. तर तेव्हा चैतन्य मग काय करायचं, काहीतरी ॲक्शन घ्यावीच लागेल ना असं म्हणतो. तर तेव्हा अर्जुन ॲक्शन घ्यायची आहे आपल्याला आणि ते सुद्धा आत्ताच असं म्हणतो आणि गाडीत बस असं म्हणून ते दोघे तिथून निघून जातात. तर इकडे आतमध्ये सायली आपलं तोंड धुते. तर तेव्हा मधुभाऊ तिच्या समोर येतात आणि एन ओ सीवरती माझ्या आधीच्या नाकारत्या वकिलाची सही मिळालेली आहे, आता ॲडव्होकेट जोशी कोणत्यासुद्धा विघ्नाशिवाय केस लढू शकतील असं सांगतात आणि परत त्या वकिलाला भेटण्याची गरज नाही असं म्हणतात. आणि चेहऱ्यावरती पाणी मारून घेतलेलं आहेस म्हणून डोळ्यामधलं पाणी लपवू नाही शकणार तू, माझ्या लेकीच्या डोळ्यातलं पाणी आणि चेहऱ्यावरचं मारलेलं पाणी यामधला फरक कळतो मला असं म्हणून तिथून निघून जातात. तर तेव्हा सायली परत रडू लागते. तर दुसरीकडे अर्जुन आणि चैतन्य जोशी वकिलांच्या केबिनमध्ये जातात. तर तेव्हा जोशी वकील अर्जुन सुभेदार, भाग्य माझे, माझ्यासारख्या गरीब वकिलाच्या ऑफिसला तुझे पाय लागले का असं म्हणतो. तर तेव्हा अर्जुन काय चालवलेलं आहेस तू आणि का करत आहेस असं विचारतो. तर तेव्हा जोशी वकील काय करत आहे तू अगोदर बस, काय मागू तुझ्यासाठी, चहा कॉफी का तुझं डोकं शांत होण्यासाठी कोल्ड्रिंक मागू का असं विचारतो. तर तेव्हा अर्जुन मी तुला एवढंच सांगायला आलेलो आहे, वात्सल्य आश्रम केसमध्ये इन्व्हॉल्व व्हायचं नाही, ती केस मधुभाऊंनी जिंकावी म्हणून मी लढत आहे असं सांगतो. पण ती जर तुझ्याकडे आली ना तर तू मुद्दामून हरशील हे कन्फर्म आहे असं बोलतो. तर तेव्हा जोशी वकील हे काय आरोप करत आहेस तू माझ्यावरती, तुझी केस माझ्याकडे येणं हे किती मोठं प्रेस्टीज आहे असं म्हणतो. आणि तशीसुद्धा तू ही केस अजूनसुद्धा जिंकलेली नाहीस ना, आता मधुभाऊंना मीच न्याय मिळवून देईन असं म्हणतो. तर तेव्हा चैतन्य अरे जोशी, आम्ही फक्त एवढंच सांगायला आलो आहे की मधुभाऊ आणि त्यांच्या केसपासून लांब राहा असं म्हणतो. तर तेव्हा अर्जुन तुझ्यासारखा एखादा वकील चुकीचा वागत आहे म्हणून आपल्या ग्लोबल प्रोफेशनचं नाव खराब होतं आणि मी तुला शेवटचं सांगत आहे, वात्सल्य आश्रम केसमध्ये इन्व्हॉल्व व्हायचं नाही आणि ही केस जर तू घेतलीस ना तर तुझी वकिली बंद होईल हे मी नक्कीच बघेन असं म्हणतो.
तर तेव्हा जोशी वकील, मी इतक्या अदबीने बोलत आहे आणि तू आणि तुझा मित्र अरेरावीवरती आलात का असं म्हणतो. आणि जे बोलायचं आहे ना ते लीगल भाषेत बोल असं म्हणतो. आणि तशीसुद्धा धमकीची भाषा तुला शोभत नाही असं म्हणतो. आणि तुमच्यासारख्याने स्वतःच्या स्वार्थासाठी कायद्याचा मस्त उपयोग करून घेतलेला आहे, मानलं तुला सुभेदार असं बोलतो. आणि कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचा कायदा मस्त वळवून घेतलास तू असं बोलतो. आणि मला सांग, हे असं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज करून घेण्यासाठी किती चार्ज घेतलास त्या सायली मधुकरला वर्षासाठी बुक केलं होतंस ना असं म्हणतो. आणि मला सांग, त्या बाईने किती चार्ज घेतले, वर्षभराचे लमसम घेतले का पर नाईट चार्ज केला असं बोलतो. आणि कसं आहे, मला जर त्यांचे चार्जेस परवडले ना तर मला सुद्धा विचार करता येईल. आणि सायली मधुकरसोबत दोन महिन्याचा जरी कॉन्ट्रॅक्ट करता आलं ना तर लॉटरी लागेल मला असं म्हणतो. तर तेव्हा चक्क अर्जुन जोशी वकिलाच्या कानाखालीच मारतो आणि आपला कोट काढून त्याला पकडून जोरजोराने कानाखाली मारू लागतो आणि त्याला टेबलवरती जोराने आपटू लागतो आणि त्यानंतर त्याला ढकलून देऊन जोराने ठोसे मारू लागतो. तर तेव्हा चैतन्य, हे सगळं महागात पडेल आपल्याला अर्जुन, ऐक माझं असं म्हणू लागतो. तर तेव्हा जोशी वकील माफ करा मला असं म्हणू लागतो. तर तेव्हा अर्जुन, माझ्या बायकोचं नाव अदबीनं घ्यायचं आणि तुझ्यासारख्या किड्याने तर घ्यायचंच नाही असं म्हणतो. आणि याच तोंडाने तिचा इन्सल्ट केला होतास ना असं म्हणतो आणि त्याच्या गळ्याला पकडून वरच्या दिशेने लटकवतो. तर तेव्हा चैतन्य अर्जुन मरेल तो असं ओरडत असतो. इतक्यात मधुभाऊ तिथं येतात आणि अर्जुन सुभेदार सोडा त्याला असं म्हणतात. तर तेव्हा अर्जुन जोशी वकिलाला सोडून देतो. तर तेव्हा मधुभाऊ, तू माझ्या वकिलावरती हात उचललास का, मी तुझ्याकडून केस काढून घेतली म्हणून या थराला गेलास का आणि एका माणसाचा जीव घेण्याचा प्रयत्न केलास असं म्हणतात. आणि अजून किती दिवस छळणार आहेस तू, आमच्या आयुष्यामधून दूर का निघून जात नाहीस असं म्हणतात. आणि तुझं हे सुद्धा रूप दाखवून दिलंस आणि झालं ते एका अर्थाने बरंच झालं. आता मला कळून चुकलं आहे की तुझ्यापासून माझी सायली जेवढी दूर जाईल ना तेवढी आनंदाचंच राहील असं म्हणतात. आणि कॉन्ट्रॅक्ट करून सायलीच्या आयुष्यामध्ये आलास तो दिवस किती अशुभ होता याची खात्री करून दिलीस असं म्हणतात. तर दुसरीकडे कुसुम सायलीला हे काय आहे नवीन कपडे आवरून ठेवले होते आणि परत का आवरत आहेस तू असं विचारते. आणि डोक्यामध्ये वारा शिरल्यासारखी कामं करत आहेस तू, मला कळत नाही का, बास झालं आता, घड्या घालून घालून कपडे झिजतील, तू जरा शांत बस असं म्हणत असते. तरीसुद्धा सायली तशाच कपड्यांच्या घड्या घालतच असते. तर तेव्हा कुसुम मनातल्या मनामध्ये माझ्याकडून हिचा त्रास बघवना झाला आहे, आता कसं समजवू या मुलीला, या सगळ्यामधून कसं बाहेर काढू तेच समजत नाही, मला बघून त्रास होत आहे तर तिला हे झेलण्याचा किती त्रास होत असेल असं म्हणते. आणि देवी आई माझ्या सायलीला ताकद दे असं बोलू लागते.
तर दुसरीकडे कल्पना पूर्णा आजीकडे येते आणि पूर्णा आई तुम्ही गोळ्या घेतल्या का असं विचारते. तर तेव्हा पूर्णा आजी नाही असं सांगते. तर तेव्हा कल्पना पूर्णा आजीला गोळ्या देते. तर तेव्हा कल्पना मला वाटलंच होतं तुम्ही विचार करत बसला असणार, पण तुमची आणि माझी मनस्थिती फार वेगळी नाही असं बोलते. तर तेव्हा पूर्णा आजी आपण दोघींनी ठरवलं आहे ना, जे झालेलं आहे त्याचा विचार करायचा नाही, पुढं जायचं, पण मेंदू जे सांगत आहे ना ते मन ऐकत नाही, डोक्यात विचारांचा एवढा गुंता झालेला आहे की सुटता सुटत नाही असं म्हणते. त्यावर कल्पना मला असं वाटत आहे की मी आता कोणावरती विश्वासच ठेवू शकणार नाही, सगळे मला आदर्श आई आदर्श सासू म्हणायचे, पण मी एक माणूसच आहे ना, आपल्याच घरामधली माणसं दीड वर्ष मला फसवत होती हे नुसतं आठवलं तरीसुद्धा संताप होतो माझा असं म्हणते. तर तेव्हा पूर्णा आजी म्हणून तू अर्जुनवरती जेवढी चिडली आहेस ना तेवढंच त्या मुलीवर सुद्धा असं म्हणते. पण हे तुझ्या लक्षात आलेलं आहे का की अर्जुनच्या आयुष्याची पार नासाडी झालेली आहे आणि कदाचित अश्विनचा सुद्धा असं म्हणते. आणि आता अश्विनसाठी स्थळ बघायला हवीत, पण काही सुद्धा झालं ना तरीसुद्धा मनात शंकाच येतच राहणार, ती मुलगी आपल्याला फसवणार तर नाही ना, गोड बोलण्याचं नाटक तर नाही ना करणार, आणि तिच्या घरच्यांनी तिच्यावरती चांगले संस्कार केले असतील ना असं म्हणते. तर तेव्हा कल्पना पण पूर्णा आई आपल्याला या सगळ्यामधून मार्ग तर काढावाच लागणार ना असं बोलते. आणि या गोळ्या जशा तुमच्या आधार आहेत ना तसंच आपलं कुटुंब आपला आधार आहे आणि कुठलाही सुद्धा बाहेरची व्यक्ती आपल्या घराचा पाया हलवू शकत नाही हे नक्की आहे असं म्हणते. आणि पूर्णा आई आपल्या घरामध्ये आता जे वातावरण आहे ना ते नक्कीच बदलेल, आपण थोडी वाट बघूयात असं म्हणते. आणि आता तुम्ही आराम करा आणि तुम्हाला जर काही लागलं ना तर मला हाक मारा असं बोलते. तर इकडे सायली बसलेली असते आणि तेव्हा कुसुम तिच्याकडे बघू लागते आणि तेव्हा बटाटा चिरत असताना तिच्या हाताला जखम झालेली असते. तर तेव्हा कुसुम ते बघते आणि सायली केवढी मोठी जखम झालेली आहे, केवढं रक्त येत आहे, तुला दुखत नाही का असं म्हणून तिचा हात पकडते आणि तडक जाऊन खुर्ची आणते आणि तिला तिथून उठवते आणि आता ओट्याकडे अजिबात फिरकायचं नाही तू असं म्हणून तिला खुर्चीवरती बसवते आणि तिच्या हातामध्ये हळद भरते आणि हे एवढं लागलेलं आहे, तुला दुखत नाही का, केवढी जखम आहे ही असं विचारते. तर तेव्हा सायली मनावरच्या जखमांच्या वेदना खूप आहेत कुसुमताई असं म्हणते आणि शरीरावरच्या जखमांचं काय घेऊन बसली आहेस तू असं बोलते.
तर तेव्हा कुसुम मनातल्या मनामध्ये माझ्या हसत्या खेळत्या सायलीचं हे काय होऊन बसलेलं आहे, यामधून बाहेर पडण्यासाठी तिला मदत करायलाच हवी, पण कशी असं बोलू लागते. तर दुसरीकडे मधुभाऊ येत असतात आणि स्वतःशी हा अर्जुन सुभेदार माणूस आहे का कोण आहे आणि कधीकाळी त्याला चांगला माणूस समजत होतो मी, ही चूक झाली माझी असं बोलत असतात. तर तेव्हा खिडकीमधून त्यांना सायलीचा आवाज ऐकू येतो. तर तेव्हा मधुभाऊ तिथे थांबतात आणि खिडकीमधून डोकावतात. तर इकडे आतमध्ये सायली अर्जुन सरांच्या डोळ्यामध्ये बघून त्यांच्या मनामधली चलबिचल मला कळते, पण त्या दिवशी त्यांच्या मनामधलं त्यांच्या ओठावरती नाही आलं आणि मी पण त्यांच्यासमोर माझं प्रेम नाही व्यक्त केलं, पण माझी खात्री आहे कुसुमताई त्यांचं नक्की माझ्यावरती प्रेम असणार आहे आणि मनातल्या गोष्टी आज ना उद्या ते माझ्यासमोर मांडतील असं म्हणते. तर तेव्हा कुसुम एरवी पुतळ्यासारखी बसून असतेस, पण अर्जुनचा विषय निघाला की चटाचटा बोलतेस असं म्हणते. तर तेव्हा सायली त्या दिवशीच्या गोष्टी मनामधून जातच नाहीत आणि मला त्यांच्या डोळ्यामध्ये स्पष्ट दिसत होतं की त्यांच्या मनात काय आहे ते. आणि आईंनी फोन करायला जर दहा सेकंद जरी उशीर केला असताना तर आज माझं आयुष्य वेगळं असतं असं म्हणते. तर तेव्हा कुसुम अजूनसुद्धा वेळ गेलेली नाही, अर्जुन काही ना काही कारण काढून इथे चकरा मारतोच, त्या दिवशी अर्धवट राहिलेली वाक्य तो या खेपेला पूर्ण करेल आणि तेव्हा मात्र त्याच्यासोबत बोल तू असं सांगते. तर तेव्हा मधुभाऊ रागाने आतमध्ये येतात आणि रागात फोन घेऊन संगीताला फोन लावतात आणि संगीता वहिनी मी मधुकर बोलत आहे असं म्हणतात. तर तेव्हा संगीता मधुकर भाऊजी बोला की लई दिवसांनी फोन केला आहे, कसा आहे तुम्ही असं विचारते. तर तेव्हा मधुभाऊ चांगलाच आहे असं म्हणतात आणि कोल्हापूरला तिकडे कसं काय आहे असं विचारतात. तर तेव्हा संगीता आता जे आहे त्याच्यामध्ये सुख मांडलं ना तर सगळंच ठीक आहे म्हणायचं असं बोलते आणि तुम्ही सांगा कशासाठी फोन केला आहे तुम्ही असं विचारते. तर तेव्हा मधुभाऊ वहिनी तुमच्याकडे एक काम होतं, तुमचा धीर म्हणून मदत मागत आहे असं समजा फार तर असं बोलतात. तेव्हा संगीता मदत कसली मागत आहे तुम्ही, तुम्ही आमच्या यांचे मामे भाऊ आहे पण सख्या भावापेक्षा जास्त प्रेम करतात ते तुमच्यावरती, तुम्ही फक्त सांगा आम्ही दोघं काही सुद्धा करू तुमच्यासाठी असं म्हणते. तर तेव्हा मधुभाऊ सायलीला थोड्या बदलाची गरज आहे आणि मला तुमच्यावरती आणि दिनकरवरती डोळे झाकून विश्वास ठेवता येईल म्हणून वाटलं तिला कोल्हापूरला पाठवावं असं म्हणतात आणि पोर तुमच्या घरी राहील, काजलसोबत तिचं मन रमेल, त्यामुळे मला सायलीची तिथे इतकी काळजी नाही वाटणार असं म्हणतात. तर तेव्हा संगीता वाट कसली बघत आहे, हा फार चांगला विचार आला आहे तुमच्या मनात, पाठवा की तिला असं बोलते. आणि मी जरा कलाकडं आली आहे काही कामानिमित्त, पण आमच्या घरी काजल आहे ना, पाठवा तुम्ही असं म्हणते.
तर तेव्हा मधुभाऊ सायलीसोबत थोड्या दिवसांच्यासाठी कुसुम आली तर चालेल का असं विचारतात. तर तेव्हा संगीता चालेल म्हणून काय विचारत आहे, आता म्हणाले आहे ना घर तुमचंच आहे, पाठवा दोघींना सुद्धा, मन रमेल त्यांचं असं बोलते. आणि माझ्यासाठी तर इतक्या आनंदाची गोष्ट दुसरी कुठली सुद्धा नाही, तुम्ही फक्त दोघींना सुद्धा बसमध्ये बसवून द्या, मग पुढचं सगळं आमच्यावरती सोडा असं म्हणते. आणि काळजी करू नका, पोरी आमच्या घरी अगदी छान राहतील असं म्हणते. तर तेव्हा मधुभाऊ आभार आहे तुमचे वहिनी असं म्हणतात. तर तेव्हा संगीता किती वर्ष झाली सायली आणि माझी भेट नाही झाली, आता इथं आलं ना की मन भरून तिचे लाड करेन मी असं म्हणते. तर तेव्हा मधुभाऊ मी दिनकर सोबत बोलून घेतोच आणि मुली अगदी उद्याच निघतील असं सांगतात आणि बस केव्हाची आहे ते कळवतो तुम्हाला असं म्हणतात. तर तेव्हा संगीता ठीक आहे असं म्हणून फोन ठेवून देते. तर तेव्हा सायली मनातल्या मनामध्ये मधुभाऊंनी तर निर्वाणीचा निर्णय घेतलेला आहे, आता मी आणि अर्जुन सर एकत्र येऊन हे या जन्मी तरी शक्य नाही असं म्हणते. तर तेव्हा कुसुम सायलीला मधुभाऊंना सांग आपण इथेच ठीक आहोत ना असं बोलते आणि बोलना काहीतरी असं म्हणू लागते. तर तेव्हा सायली चक्क बॅग काढते आणि आपली बॅग कपड्यांनी भरू लागते. तर तेव्हा कुसुम सायली तू खरंच कोल्हापूरला जाणार आहेस का असं म्हणते आणि मधुभाऊ तुम्ही असं तडकाफडकी असं बोलत असते. तर तेव्हा मधुभाऊ तिथून उठून बाहेर निघून जातात. तर इकडे सायली कपडे बॅगमध्ये भरतच असते. तर इकडे चैतन्य अर्जुनच्या हाताला औषध लावत असतो आणि दुखत आहे का असं विचारतो. तर तेव्हा अर्जुन त्या जोशीला अजून फोडायला हवं होतं, मग माझा हात तुटला जरी असताना तरी चाललं असतं मला असं म्हणतो. तर तेव्हा चैतन्य मग मधुभाऊंनी तुझा हा दुसरा हात तोडला असता ते चाललं असतं का असं विचारतो. तर तेव्हा अर्जुन ते मध्ये आले ना म्हणून तर हे सगळं झालं ना असं बोलतो, नाहीतर तो जोशी माझ्या हातून मेलाच असता आज. आणि मिसेस सायलीबद्दल तो किती खालच्या लेवलने बोलत होता ते ऐकलंस ना तू असं म्हणतो. आणि तरीसुद्धा आज मला त्याला जिवंत सोडावं लागलं याचंच वाईट वाटत आहे मला असं म्हणतो. तर तेव्हा चैतन्य तुझा राग आहे ना तो कंट्रोल करायला शिक असं बोलतो. आणि त्या जोशीला हेच हवं होतं, तू भडकशील, स्वतःवरचा ताबा घालवून घेशील आणि म्हणून तो सायली वहिनीच्याबद्दल इतकं वाईट साईड बोलत होता, त्याने भडकवलं आणि तू भडकलास आणि तू मारलंस आणि या सगळ्यामध्ये नुकसान कुणाचं झालं, तुझंच झालं आहे ना असं म्हणतो. तर तेव्हा अर्जुन मला कुठं माहिती होतं की मधुभाऊ तिथं येणार आहेत ते असं बोलतो. तर तेव्हा चैतन्य पण आता तू मधुभाऊंचं तुझ्याबद्दलचं मत जे आहे ना ते भयंकर वाईट झालेलं आहे असं म्हणतो. आणि आता परिस्थिती आणखीन चिघळलेली आहे, आता ते तुला सायली वहिनीला भेटूसुद्धा नाही तर बघूसुद्धा देणार नाहीत असं म्हणतो. तर तेव्हा अर्जुन, तू माझा मित्र आहेस का शत्रू आहेस, चांगलं बोल ना काहीतरी असं म्हणतो. तर तेव्हा चैतन्य, मी फक्त फॅक्ट सांगत आहे, या सगळ्या प्रकरणानंतर मधुभाऊ किती भडकलेले असणार आहेत याचा विचार कर असं म्हणतो. आणि याचा शंभर टक्के फायदा तो जोशी उचलणार असं म्हणतो. आणि मधुभाऊ काय म्हणाले ते आठवत आहे ना तुला असं म्हणतो. आणि ते म्हणाले की सायली वहिनी तुझ्यापासून जितकी लांब राहील ना तितकी ती आनंदात राहील. म्हणजे त्यांना अजूनसुद्धा असंच वाटत आहे की फ्युचरमध्ये तू सायली वहिनींसाठी योग्य जोडीदार होऊच शकत नाहीस असं बोलतो. तर तेव्हा अर्जुन, असं अजिबात नाही, सायलीसाठी परफेक्ट पार्टनर फक्त मीच आहे असं म्हणतो. तर तेव्हा चैतन्य, हे मला माहिती आहे, तुला माहिती आहे, पण सायली वहिनीला कुठं माहिती आहे, तिच्यापर्यंत पोचायला पाहिजे ना ते. आणि मधुभाऊ हे कधीच होऊ देणार नाहीत, त्यांना तर ते पटणारच नाही, त्यांची तर खात्रीच करून ठेवत आहेस तू असं म्हणतो. आणि माझी तुला रिक्वेस्ट आहे, मधुभाऊंचं तुझ्याबद्दलचं मत आणखीन वाईट होईल असं प्लीज काहीसुद्धा करू नकोस असं म्हणतो. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये सायली झोपलेली असते. तर इकडे अर्जुनसुद्धा मिसेस सायली या ना तुम्ही इकडे, तुमची जागा इथं आहे माझ्या शेजारी, तुमच्याशिवाय मी नाही राहू शकत असं बोलत असतो. तर इकडे कुसुम मधुभाऊंना सायलीला कोल्हापूरवरून आपण कधी घरी आणायचं आहे असं विचारते. तर तेव्हा मधुभाऊ कदाचित कधीच नाही असं सांगतात. तर त्यानंतर कुसुम चक्क अर्जुनला फोन लावते आणि मधुभाऊ उद्या सकाळच्या बसने सायलीला कोल्हापूरला पाठवत आहेत कायमचं असं सांगते. तर ते ऐकल्यानंतर अर्जुनला धक्काच बसतो. तर मित्रांनो, असेच डेली अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.